नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? <laughs> बघा माझा धंदा कोणता लागला, सुमित्राला मला कोणत्या कामी लावलं बघा. बघा हे गहू आहे, तर गहू वाळू घातले येतं. तर आता हे गहू बसलो पाहत मी येतं, म्हणजे कसं आहे आता दिवसभर सुमित्रा गहू पाहत बसली तर मग कामं बाकीचे कोण करेन, म्हणून आता मी बसलो येतं. तिने सांगितलं का मला बसा म्हणे, आता बाकीचे काम मी निपटतो म्हणे. म्हणजे मित्रांनो हे गहू कोणते सांगतो मला, आम्ही ते गहू घेतले होते विकत, त्या गव्हामध्ये पावडर सापडला होता. आम्हाला वाटलं या तसा तो पावडर राहतेच म्हणा प्रत्येक गावामध्ये किडा न लागण्यासाठी, पण पावडर पुडी फुटून होती, त्यामुळे गव्हाले सहज लागून होतं, ते राकटीसारखं होतं. तर आम्ही ठरवून टाकलं मग का हे प्रत्येक वेळी हे दळण लावून आणण्यापूर्वी धुवून टाकायचे म्हणलं आणि लावून आणायचे म्हणलं, जेणेकरून ते कीटकनाशक आपल्या पोटात जाणार नाही म्हणलं. म्हणून आम्ही आता सध्या आम्ही हे प्रत्येक वेळी धुतून धुतो पहिलं आणि मग दळून आणतो. तर सुमित्राने आजच हे धुतले आणि आता वाळू घातले. आता बसलो मी राखण करत, नाही राखण करत बसलं तर हे कोंबडे येते बघा, तिथं आहे वाटपात कोंबडे बघा, तिथं ते बघा, तिथं बघा दिसते, तिथं कोंबडे आहे वाटपात. <laughs> थोडंसं इकडे तिकडे चाल जमत नाही आता. <laughs> सुमित्रा आता कोट्यामध्ये गोट्यामध्ये आता हे झाडझुड करत आहे. होय बघा येत आहे कोंबडे, होय होय ठेवायला जमत नाही. आता हे बघा, हे आमचं सानवाल कसं आहे सांगा, घेवड्याचं भा घेवड्या आणि याचं लावून आहे आम्ही आमचं हे सांबार लावून आहे बघा, कोथिंबीर आणि हे केळी आहे. झालं तुला झाड ना बघा, आता बाहेर झाड आहे का बाहेरचा असं का बरं आहे मग. बघा हा गोठा, आम्ही पहिलं याच गोट्यामध्ये जात होतो, पंधरा वर्ष काढले आम्ही या गोट्यामध्ये. बघा हा आज हाच आमचा गोठा आहे पा, इथंच आम्ही राहत राहिलो आम्ही. झाडझुड केली आता सुमित्रानं, पुंजाने केला याचं, आता लागली बाहेर झाडाले. खूप मुश्किलीमध्ये दिवस काढले आम्ही मित्रांनो या गोट्यामध्ये. असं आहे ते. कसं वाटते सांगा आमच्या घरासभोवतालचं वातावरण आणि आमचं हे घर बघा, घर पंधरा वर्षानंतर दोन तीन वर्षापूर्वी ही खोली बांधली होती, ही खोली. आणि यावर्षी ही खोली बांधली, गेल्या वर्षी ही खोली बांधली कशी तरी. मग तेवढ्याने काही होत नाही आमचं. तर पुढे पुन्हा आता बांधावंच लागते. तुमची साथ भेटली तर बांधतोच नक्की, लवकरच बांधतो. तर तुम्ही आमची व्हिडिओ पाहत चला, आम्हाला सपोर्ट करत चला. नवीन असाल तर पाहत चला, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, कमेंट करा, पाहत राहा आमचे व्हिडिओ. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली. एक दिवस आमच्या घराचा टूर तर दाखवतोच म्हणा तुम्हाला. हे बघा, दिसते का नाही येतं, थांबा थांबा दाखवतो तुम्हाला एक गोष्ट. फोन घ्या आता. तिकडे आमचं पालक आहे आणि हे वांग्याचं झाड आहे, वांग्याचं. कशी आमचे वांगे निघत जाते. परवाच आम्ही लई वांगे चोरले आम्ही. भाज्या चालू आहे सध्या आमच्या वांग्याच्या, त्या त्याच वांग्याच्या भाज्या चालू आहे आमच्या सध्या, आमच्या खाणं चालू आहे. आता तुम्हाला एक गोष्ट पुन्हा दाखवतो. बघा, हे इकडं आहे. हे बघा, आमची स्वयंपाकाची चूल कशी वाटते सांगा गावाकडची. जास्त दुपारच्या टाईमले इथं जेवण करतो आम्ही. कधी कधी घाई असली तर गॅसवर करतो घरामध्ये. आणि येतंसुद्धा येतंसुद्धा चूल आम्ही ठात थाटतो कधी कधी. त्या दिवशी रातच्या टाईमला येतच चूल थाटली होती आणि मस्त येतं प येतं जेवण केलं तर बसून रातच्या टाईमले जबरदस्त वाटलं त्यावेळी. थंडगार हवा सुटला होता. दिवसभर आम्ही तुरी ठोकल्या होत्या, थकून भागून मस्त संध्याकाळी शांत असं जेवण केलं चून आणि भाताचं. तर चांगलं वाटलं त्यावेळी, जबरदस्त वाटलं. सुमित्रा आता चालू आहे, झाडझूड करत आहे आता, असं आहे आता. ते का खराटा वा का तसा <laughs> राहते खराटा
हो. हे थोडक्यात खाय तुला त्या
<laughs> बोलला का जुन जुना खराटा
मोडला हे नवीन वाला हो.
असं का बनवला <laughs> तात्पुरता तुझा जवळून <laughs>
हो, नवीन बनवला. हम्म.
चांगला बांधलाय ना खराटा.
हो, आहे नवीन.
तुझाट्यात आहे आता आपल्याकडे, आता भरपूर आता तुझाट आहे आपल्याकडे.
बांधा लाग बांधलाच नाही.
बांधला काऊन नाही? उद्या मग मग बाहेर लागेल थोड्या वेळाने, एक मारा लागेल.
हो.
आता हे तर काम आहे, उद्या बांधतो अरे उद्या बांधतो उद्या बांधतो आता मी.
आता पुंजाने नेऊन टाकतो.
हो का टाकतो कमी.
हो, भरतो न्यायच्या हातावर.
हो,
मग पत्र्याला का काही झाडता येत नाही म्हणता. करू.
तो परत एकाने हात हात फिरवा लागेल ना वा.
हो.
मग फिरव ना हात एकानं,
हो, फिरव.
पहिलं हात धु, हात फिरवा पहिले एकदाचा. आलं वरती आलं सोकत का
हो हो.
चांगलं होऊन जाते पुन्हा. आता मला नाही सोकतात हातामध्ये हे म्हणजे फिरवता येत नाही. फिरव मस्तपैकी. आले वाढत
चालतो. हो, सोकत आले.
पाहू दे बरं.
थोडीशी वलसर आहे.
थोडेसे वलसर आहे.
दोन दिवस वारू दिले तर चांगले होऊन जाते.
उद्या वाळू घालावं लागते पुन्हा.
उद्या परवा लावून आणायचे दोन तीन दिवसानं.
हो, थोडासा मोठा आवाज काढत नाही.
दोन तीन दिवसानं लावून आणायचे मग.
<laughs> किती सांगितलं तरी आवाज तुझा तोच आहे ते. माईक जोडली आहे म्हणे.
दोन तीन दिवसानं मग वारू घालायचे घातले.
हा, माईक घरामध्ये आहे ना, माईकले बाहेर जवळ लागते. <laughs>
दोन तीन दिवसानं मग दळून आणायचे. दोन तीन दिवस वारू द्यायचे आता चांगले.
मग तिथं आहेच आता,
बकऱ्या गेल्या आता चराले म्हणून आता हे वर घातले तर नाही तर केव्हा जमत होतं.
जमतच नाही बकरी असल्या आहेत.
बकऱ्याच खाते गच्च गच्च. आता बकऱ्या येते म्हणतात आणि पुन्हा काळा लागते.
हो ना, ते तर आहेच.
सोकते आता चांगले.
झाला झाला सावळ ना. हा,
अंदरचं सावळाच आहे.
आत्मनचा आहे असं.
हो, आतमध्ये झाडा झाडलं ना आता सावळ सोड करून फेकायचं आहे.
हो हो.
पुंजाने नेऊन टाकायचे आहे ना पूर्ण.
बापू यार लय आता वेळ आहे.
हो.
याच्या पहिलेच काढायला लागते. मित्रांनो, लय वेळ उन्हामध्ये बसलो, गरम गरम लागेल थोडंसं, त्याच्यात बसलो. आता थोडं थोडंसं बसलो. आता तीन वाजेपर्यंत आता बापू येते. आता मग काढून घेतो ते गहू. गहू काढले का मग ते ब तोपर्यंत बकऱ्या येते. मित्रांनो, आता बकरी याचा आता टाईम झाला. आता व्हिडिओ यातच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.